मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं, मराठा समाजाचा कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते सर्वांना मिळावं, या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी आपण जर पाहिलं असेल तर गेल्या अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे आणि या लढ्याचाच एक भाग म्हणून सोलापूरच्या सोलापूरमधून पश्चिम महाराष्ट्र दौऱ्याला जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याला आज सुरुवात होते. आपण जर पाहिलं तर आपण सोलापूरमध्ये आहोत आणि काही वेळामध्येच मनोज जरांगे पाटील यांचं जे आहे ते या सोलापूरमध्ये आगमन होत आहे. तत्पूर्वी आपण जर पाहिलं असेल तर मराठा समाज जो आहे तो संबंध सोलापूर जिल्ह्यातून ठिकठिकाणावरून जो आहे तो या, या ठिकाणी सोलापूरमध्ये एकवटताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर काही समाज बांधव जे आहेत टप्प्याटप्प्याने येताना पाहायला मिळतात. काही वेळामध्येच मनोज जरांगे पाटील येत आहेत. तत्पूर्वी काही समाज बांधव जे आहेत ते आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. अल्पोपहार घेत आहेत रस्त्यावर बसून. काका, कुठून आले तुम्ही आणि काय नेमकं कशासाठी हा उठाठेव चालू आहे?
आम्ही पंढरपूर तालुक्यातून आजनसोंड गावून आलोय आणि पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी आरक्षण घेण्यासाठी आलेलो आहे. शासन प्रत्येक वेळेस काय करतंय, पंधरा टक्के दिलं, सोळा टक्के दिलं, परत पन्नासच्या वर दिलं, ते काय कोर्टामध्ये टिकत नाही. आणि शासन प-, प-, प्रत्येक वेळेस फसवणूक करतं, ह्यासाठी पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षणासाठी अट्टासासाठी आलो आहेत. आणि आता इथून पुढे जे प्रत्येक विधानसभा असो वगैरे आहे, मनोज जरांगे पाटील म्हणते तसंच होणार सगळं.
आपण जर पाहिलं असेल तर नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत, मात्र या कुठेतरी या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देखील जरांगे फॅक्टरचा मोठा प्रभाव दिसून आला. येत्या विधानसभा निवडणुकीत काय होईल असं वाटतंय किंवा सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकार जरांगे फॅक्टरचा तर इफेक्ट झाला, आता जरांगे फॅक्टरचा इफेक्ट फक्त मराठवाड्यात झाला असं चॅनलवाले म्हणतात, परंतु पश्चिम महाराष्ट्रातही तेवढ्याच ताकदीने झालेला आहे जरांगे फॅक्टरचा इफेक्ट. आणि त्यामुळं येणाऱ्या इलेक्शनमध्येही तसंच होणार आहे.
आपण जर पाहिलं असेल तर भाजपचे काही नेते मंडळी थेट जरांगे पाटलावर निशाणा साधताना पाहायला मिळत आहेत. अनिल बोंडेंनी देखील समाजात समाजात चढलेले अनेक अपशब्द देखील वापरलेत, काल आपण माध्यमांना देखील पाहिलं असेल. अनेक नितेश राणे जे समाज बांधवच आहेत मात्र टोक्याची भूमिका जरांगे पाटलांविषयी बोलताय, त्यांना काय तुमचं सांगणं असेल?
त्यांना त्यांच्या पक्षाचं प्रेशर असणार ना, काहीतरी तुम्ही समाजात तुम्हाला एवढे पदं दिले तर म्हणल्यानंतर तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये काहीतरी बोललं पाहिजे. प्रत्येक माणूस काहीतरी आशेनंच बोलतो ना. विनोद विनोद बोंडे वगैरे आहे राज्यसभेचे खासदार आहेत, जे आतापर्यंत जे आमदार वगैरे काही बोलले ते विधान परिषद आणि राज्यसभेचेच बोलले, ते ज्यांना जनतेमध्ये जायचं तो माणूस बोलतच नाही सध्या.
कुठे तर फडणवीसांबद्दल रोष समाजात दिसून येतोय, काय वाटतं?
आता हे सगळे चॅनलवाले सगळे समाज महाराष्ट्र सांगतोय की रोष हा आहेच.
कुठून आला तुम्ही आणि काय नेमकं काय प्रमुख मागणी असणार आहे?
आम्ही आजनसोंड तालुका पंढरपूर येथून आलेलो आहे. आमची प्रमुख मागणी ही मराठा समाजाला ओबीसी मधून कुणबी दाखल्याच्या आधारावर ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आरक्षणाची गरज ही शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्हाला या आरक्षणाची राजकारणासाठी गरज नाही. त्यामुळे आमची प्रमुख मागणी हीच आहे, आम्हाला शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावं, अन्यथा पूर्ण मनोजदादा जरांगे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही संपूर्ण आमचा समाज उभा राहील.
एकीकडे आपण जर पाहिलं कुठं तर सरकार याकडे बग्याच्या भूमिकेत दिसतंय का, किंवा ओबीसी नाराज होतील म्हणून मराठा समाजाचा निर्णय काय लांबणीवर पडतोय असं वाटतंय?
हो, तसंच आहे ना. त्यांना वाटतंय की मराठ्यांना जर दिलं तर ओबीसी दुरावतील आणि ओबीसीला जवळ धरलं तर मराठा दुरावणार आहे. परंतु यात ओबीसींचा पण काय ओबीसींवर अन्याय होणार नाही, कारण मनोजदादा जरांगेंनी अनेक पुरावे दिलेले आहेत की त्या ओबीसी मध्येच मराठा कसा आहे. कुणबीला तर तुम्ही नाकारू शकत नाही, कुणबी ओबीसीत आहे तर तुम्ही नाकारू शकत नाही. त्यामुळे यावरून कोण दुखवणार नाही. फक्त मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी निर्णय घ्यावा, जनता त्यांचा आदर सत्कार करेल. जर नाही निर्णय दिला तर जनता त्यांना आता या विधानसभेत दाखवून देईल.
कुठून आलात तुम्ही? आणि आपण जर पाहिलं असेल कुठून आलात?
मराठा आम्ही बाळेमधून. बाळे.
बरं, काय एकंदरीत चित्र काय मराठा आरक्षण सरकारची भूमिका काय, रोखटोक म्हणणं काय तुम्हाला या संदर्भात?
या मराठा आरक्षणावरती जो सरकार बग्याची भूमिका घेत आहे त्या बग्याच्या भूमिबद् भूमिकेबद्दल या विधानसभेला आम्ही त्यांना दाखवू की मराठ्यांच्या विरोधात गेल्यानंतर काय होतं ते.
लोकसभेला कुठं जरांगे पाटील फॅक्टरचा इफेक्ट झालाय असं वाटतं का तुम्हाला?
हो, झालंय ना. तुम्ही सोलापूर बघितलं असेल, सोलापूर हा भाजपचा बालेकिल्ला होता. ह्यावेळेस मराठ्यांनी काय केलं हे चांगलं जाणवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे जे पण नेते असतील सोलापुरातले, त्यांना चांगलं जाणवलेलं आहे की मराठा हा मराठा आहे, मराठ्याची सर कुणालाही येणार नाही. त्यामुळं एक मराठा लाख मराठा.
आपण जर पाहिलं असेल तर एक मराठा लाख मराठाचा जयघोष करत ही तरुणाई जी आहे ते मराठा समाज बांधव एकवटलेले आहेत. आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील फॅक्टर जो आहे तो ऍक्टिव्ह झालेला तुम्हाला पाहायला मिळेल असा आशावाद जो आहे तो बोलताना माध्यमांशी दिला. माझा सहकारी बाळकृष्ण गायकवाडसह मी संदीप शिंदे.